बीड तालुक्यातील वरोटी येथे अखंड हरिनाम सप्ताहास मनोज जरांगे पाटील यांनी भेट देत मराठा बांधवांशी साधला संवाद. बीड तालुक्यातील वरोटी येथे दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडे अकराच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी अखंड हरिनाम सप्ताहास भेट दिली. यावेळी त्यांनी मराठा समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
नारायणगडावर कुठे जायचंय तिकडे लोक जिल्ह्यातले काही आलेले आहेत, त्यामुळे तरी मला ह्या व्यासपीठावर बंधन आहे. त्यामुळे मी लय बोललो नाही, इतकं दमाने बोलत नसतो बघ महाराज. मला लय दम गाव मी जर एकदा भिडलो तर मागं सरकतच नाही. त्यामुळे आता नियम पाळतोय धर्माचे, वारकरी संप्रदायाचे. अंदाजे अंदाजेच बोललोय आलोय म्हणून, कारण हे लय वेळचे उन्हात होते, एवढं नसतं बोललं, ते म्हणले असते काहीच बोलला नाही, म्हणून थोडंसं बोललं. मग मी खाली लागतो, सगळ्याला ठेप्या लागतो. हटू नका, सावध राहा. लेकरं मोठे होतील, आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद. जय शिवराय.
दादा, अ, महाराज, अ, श्रीरंग महाराज डोंगरे, गुरुवर्य माऊली महाराज मांजरीकर आहेत.